LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरजेत शिवसेना कार्यालयाच्या जागेच्या मालकी हक्कावरून दोन्ही गटातील शिवसैनिक भिडले. मिरजेत ठाकरे आणि शिंदे गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले. शिवसेना कार्यालयाच्या जागेवर दोन्ही गटाकडून दावा करण्यात आलाय. या वादातून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून एकमेकांच्या अंगावर धावून धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला. मिरज शहरातील किल्ला भाग जुना या ठिकाणी असणारी जागा एकोणीसशे एकोणनव्वद साली पटवर्धन सरकार यांनी मिरज शहर शिवसेनेला भाडेतत्वावर दिली होती. उतार्यावर शिवसेना शहर प्रमुख म्हणून नोंद आहे. या उताराच्या आधारे उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी जागेवर हक्क बजावत पत्र्याचे शेड उभे करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय उघडण्याचं काम सुरू केलं. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत यांनी या जागेवर हक्क बजावत पत्र्याचे शेड काढण्यासाठी महापालिकेला प्रशासन दिले. या प्रकरणी महापालिका गणेशोत्सव प्रशासनाची धावपळ उडाली. गणेशोत्सव काळामध्ये शिवसेना कार्यालयाच्या जागेवरून दोन्ही गटातील शिवसैनिकांनी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दोन्ही गटाने जागेवर हक्क सांगितल्याने महापालिका प्रशासनाची मात्र धावपळ उडाली. गणेशोत्सव काळामध्ये सुद्धा शिवसेनेच्या कमानीच्या जागेवरून वाद उफाळून आला होता. आता पुन्हा जागेवरून वाद एकदा उफाळून आला आहे. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.